बघा, पान नंबर दहावरचा उतारा क्रमांक दोन आता आपण घेणार आहे. मराठी विषय स्काॅलरशीप, त्याच्यातला उतारा क्रमांक दोन तो कसा सोडवायचा बघा. तर उतार्यावरचे प्रश्न सोडवताना तुम्हाला सुरुवातीला काय करायला पाहिजे? उतारा बारकाईनं काय करायला पाहिजे? वाचायला पाहिजे. का डायरेक्ट प्रश्न सोडवायला घ्यायचे? आधी उतार्याचं व्यवस्थित समजदारपणे वाचन करायचं. वाचल्याशिवाय प्रश्नाला हात घालायचा नाही. <clears throat> बघा, जग हा एक खुला ग्रंथ आहे. जगात जेवढे आपण हिंडाल, फिराल, भ्रमण कराल, प्रवास कराल व जेवढे जग आपण डोळ्यांनी पाहाल, वाचाल, अनुभवाल व त्याबाबत कानांनी ऐकाल तेवढी तुमच्या ज्ञानात, लौकिकात भर पडेल. ज्ञानाची कक्षा रुंदावेल, वैचारिक पातळी वाढेल, मन विशाल होण्यास मदत होईल आणि सर्व जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, नवा दृष्टिकोन तयार होईल. म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. प्रवासाने अनुभव विश्व समृद्ध होते. देशाटन केल्याने नित्य नूतन अनुभव घेण्याची दुर्मिळ संधी आपल्याला मिळते. आपल्या ज्ञानेंद्रियांचा उपयोग जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक केला तर आपल्या ज्ञानात, अनुभवात सतत भर पडते. विचारांची देवाणघेवाण, सयाजी लक्ष दे समोर, बोट ठेव त्या उतार्यावर. विचारांची देवाणघेवाण, लोकसंग्रह, लोकजागृती, ज्ञानसंचय या गोष्टी आपल्याला देशाटनाने लाभतात. ठीक आहे. तर या उतार्यावरचे प्रश्न बघा आता. पहिला प्रश्न, खुला ग्रंथ कोणाला म्हटले आहे? विचारांना, प्रवासाला, ज्ञानाला की जगाला? मग आता बघा, या प्रश्नाचं उत्तर आपल्या उतार्यातच आहे मोनाली. पहिलाच वाक्य आहे, जग हा एक खुला ग्रंथ आहे. मग कुणाला म्हटलं रे खुला ग्रंथ? जगाला. पर्याय क्रमांक चार बरोबर. दुसरा प्रश्न, भ्रमण केल्याने पुढीलपैकी कोणती गोष्ट घडणार नाही? घडणारी गोष्ट विचारली का न घडणारी गोष्ट विचारली रे बाळांनो? न घडणारी. ज्ञानवृद्धी होईल, लौकिकात भर पडेल, वैचारिक पातळी वाढणार नाही, ज्ञानाची कक्षा रुंदावेल. कुठला पर्याय? आता सगळ्या गोष्टी होईल होईल म्हणून दिलंय ना, पण वैचारिक पातळी वाढेल का वाढणार नाही?
वाढणार नाही.
मग हे बरोबर आहे का चूक आहे? मग पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. वैचारिक पातळी वाढणार नाही ही गोष्ट घडणार नाही, तर वैचारिक पातळी काय होईल? वाढेल. काय होईल? वाढेल.
बघा, तिसरा प्रश्न, उतार्यावरून सर्व जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होण्याकरता काय करावे असे सांगितले आहे? भ्रमण, ग्रंथालय, देवाणघेवाण की लोकसंग्रह? सांगा. भ्रमण करावे. आता ती उत्तर कुठे आहे आपल्या पर्यायामध्ये? ती ओळ वाचा, ती ओळ वाचा. जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन होण्याकरता काय करावे? इथं आहे बघा.
जगात जेवढे आपण हिंडाल फिराल.
नाही नाही, जगाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन तयार होईल. वरून चौथी लाईन बघा बरं, वरून चौथी लाईन. हा, इथं दिले बघा. म्हणूनच जगभर भ्रमण करणे, प्रवास करणे हे ज्ञानार्जनासाठी, ज्ञानवृद्धीसाठी, ज्ञानाची कक्षा रुंदावण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. आणि जगाकडे पाहण्याचा दृष्टिकोन पण कशाने तयार होणार आहे? भ्रमणामुळे. मग पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. किती जणांना समजलं? बघा, उतारा वाचला ना की आपल्याला छान वाटतं. उतारा वाचल्यावर आपल्याला कळतो, बापरे ह्या उतारात किती छान माहिती दिली आहे. आणि मग त्याच्यावरचे प्रश्न पण आपल्याला सोपे सोपे वाटू लागतात. तुम्हाला वाटणार बापरे काय उतारा ही, ह्याच्यातला भ्रमण शब्द कळेना, वैचारिक पातळी शब्द कळेना, असं वाटतं सुरुवातीला. पण जर आपण सुरुवातीपासून जर चांगलं वाचन करायला लागलो, तो उतारा जर समजून घ्यायला लागलो तर काय होईल, त्याच्यावरचे प्रश्न आपल्याला सोपे वाटायला लागतात आणि आपण करेक्ट उत्तर शोधतो. काय करतो? करेक्ट उत्तर शोधायला आपल्याला मदत होती त्याच्यामुळं. पण नाहीतर ह्याचं त्याचं बघून डायरेक्ट गोल रंगवले तर शंभर टक्के चुकणार. स्वतःचं स्वतः वाचायचं आणि स्वतःची स्वतः उतार्यात बरोबर तो शब्द शोधायचा आणि करेक्ट उत्तर शोधायचं. समजलं का? ठीक आहे.